आज सरपंचपदी निवड झाली तुमची, काय वाटतं तुम्हाला? तुमचं नाव सांगा आणि सुरुवात करा.
आज माझं नाव सौ वर्षाराणी संतोष वडणे. आज मला सरपंच पदाची निवड झाली, त्याबद्दल मला खूप अभिमान आहे. गावचा पण खूप अभिमान आहे, तालुक्याचा, महाराष्ट्राचा खूप अभिमान आहे. मला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कुणबी प्रमाणपत्रामुळं मला आज अ, हे मोठं पद मिळालं, त्यामुळं मी त्यांचं पूर्ण आभारी आहे. मला आमच्या गावचा विकास करायचा आहे, तालुक्याचा, महाराष्ट्राचा. मनोजदादा जरांगे पाटील अ, यांच्या आशीर्वादानं, यांच्या यांनी जो संघर्ष केला लढ्याचा, त्याबद्दल पण मला अभिमान आहे. त्यांच्या त्या लढ्यामुळे, संघर्षामुळे मला हे प्रमाणपत्र आज मिळालं. ह्या प्रमाणपत्रामुळे मला आज सरपंच पद मिळालं. मी गावचा विकास करेन, खूप काही कामे करेन शिक्षणासाठी, मु- अं, मुलांच्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी, सगळ्यांना त्यांचा उपयोग होईल.
कुठून तुम्हाला प्रमाणपत्र मिळालं हे?
हे कुठून हे प्रमाणपत्र मला माझ्या माहेरून मिळालं.
त्या आधारे तुम्ही
त्या आधारे मी कुंभारी गावची सरपंच, तुळजापूर तालुक्याची सरपंच झाले.
हा.
आज मना मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश मानतो मी. आज मनोजदादा जरांगे पाटील यांनी भरपूर आंदोलनं, उपोषणं केली, त्याचा फायदा म्हणून आज कुंभारी गावच्या अं, वडणे आमच्या भगिनीताई त्यांना सरपंच पद कुणबी प्रमाणपत्र मिळालं, त्याबद्दल मी प्रथमतः अं, त्यां मनोजदादा जरांगे पाटील यांचं मनापासून धन्यवाद करतो. आणि इथून महाराष्ट्रात असंच होणार, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, मनोजदादा जरांगे पाटलाच्या यशाला कुणबी सरपीठाच्या माध्यमातून महाराष्ट्र आम्ही वर्चस्व बसवणार. आमच्या वहिनी साहेब व विजूभाई तारक आले, त्याबद्दल कुंभारी वासियांच्या वतीनं आपला मनापूर्वक आभारी आहोत.